वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील शिवाजीनगर भागातील रामराव गाडे मित्रपरिवाराच्या वतीने कालकथित गंगाई रामराव गाडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तिरुपती मंगल कार्यालय, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पूज्य भंते बी बोधीपालजी यांच्या धम्मदेशना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गंगाई रामराव गाडे यांच्या सामाजिक कार्यावर प्रकाशझोत टाकणाऱ्या स्मरणिकेचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे बीड जिल्हा अध्यक्ष एस बी मोरे, माजी नगराध्यक्ष वैजनाथ तात्या जगतकर, गंगाधर आप्पा रोडे, संपादक Vaijnath Gaikwad, B K Gaysamudre, Kailas Gaysamudre, V N Nisargan, Mahaling Nikalje, N B Rajbhoj, B C Dongre, Vijay Atkore यांच्यासह बहुसंख्य महिला व नागरिक मोठ्या स- प्रमाणात उपस्थित होते. R H T C news network, Parli.